हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.
हां, आम्ही कुठे तुम्हाला नवीनच जागा दिसत असेल. ताईंचा व्हिडिओ झालाय का नाही अपलोड काय माहीत नाही, झालाय का? तर तुम्हाला कळलंच असेल, आम्ही आलोय दुसरं नवीन हॉटेल घेतलंय तिथं.
हॉटेल चालू केलं की.
हां, उद्यापासून चालू आहे, तर सगळ्यांनी
उद्यापासून चालू. 2 दिवस बंद होतं हॉटेल का तर आमची गावची यात्रा पण होती आणि आम्हाला हॉटेल शिफ्टिंग पण करायचं होतं.
हा, दोन तीन दिवस बंद होतं.
तर आता सगळं आज ओके केले सगळं तयार एकदम झाडून पुसून चकाचक सगळं व्यवस्थित लावून.
सगळं रेडी झालंय. हा, आक्का आलेत बघायला. होय आक्का, कसं वाटतंय मग नवीन हॉटेल?
छान आहे एकदम मस्त आहे.
एकदम.
आता 2-3 दिवस यावं लागेल.
आता काकीला म्हणलं या आपलं सावकाश.
हा, उद्या रविवारच आहे, उद्या सुट्टीच आहे आणि नवीन जागेत आलो.
हा,
छान आहे एकदम मस्त आहे. फॅमिलीसाठी वगैरे मस्त आहे.
गेला का? भाऊ कोण जाणार? भाऊ कुठे?
फॅमिलीसाठी नवीन म्हणजे
हा, आणि सगळं हॉटेल दाखवता
भाऊ कुठे?
स्पेशल.
फिरून आता मस्त.
हा,
पुढच्या कॅमेऱ्याने सगळं दाखव.
कुठं
सगळं दाखवते.
हा, दाखव.
हा, कुठे गेलं?
झालंय सगळं आमचं इकडलं, सगळं आवरलंय.
असं चला की तिकडे.
चला.
इथं काउंटर
हा,
सकाळी लवकर यायचं, झोपायचं कधी होणार आहे?
आहे असा मस्तपैकी. इकडं चिक्याला अश्विनीने आईस्क्रीम आणलं होतं. चिक्याचं आईस्क्रीम खायचं चाललंय बाटली बसून, होय?
कुणाला?
बाटल्यांच्या बॉक्सवर बसून. आणि दीदी इकडं बसली.
ती दारू होत असतो, सगळं आपलं होते.
काय म्हणते दीदी, बड्डे कुणाचा असलं तर बड्डेसाठी इथं स्टेज आहे, स्टेजवरती जाऊन बड्डे सेलिब्रेशन करायचं.
रूम कोणाला द्यायला लागला? रूम कोणाला? ते आपल्या बरोबर करणार आहे का?
आणि अशा मस्तपैकी टेबल खुर्च्या लावून घेतलेले सगळे. इकडं पण लावून घेतले असं मस्तपैकी असं हॉटेल आहे. तर तुम्हाला फॅमिली रूम दाखवते. इकडे साईडला फॅमिली रूम. तर अशा पद्धतीने फॅमिली रूम आहे सगळ्या. छोटी इकडं TV पण आहे फॅमिली रूममध्ये आणि इकडं AC पण आहे. तर अशी आहे फॅमिली रूम. असू द्या चला, पलीकड पण आहेत, 2 3 4 असतील बहुतेक असे आहेत इकडं. आणि इकडं बेसिंग वगैरे आहे हात धुण्यासाठी. किचन दाखवते तुम्हाला फिरून सगळं. किचन कसं आहे ते सगळं, रोट्याचं वगैरे सगळं चालू झालंय. हा चला, तर किचन दाखवते की. ए तिथे का लाईट बंद करते?
तर असं किचन आहे मस्तपैकी सगळं. तर कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं नवीन. आणि इथं एक रूम आहे, त्याच्यात काय आहे बघू दे मला, मीच गेले नाही अजून. हां, बॉटल लावल्यात पाण्याच्या आणखीन इथं पण. अशी रूम आहे इथं मस्तपैकी, काय ठेवायचे असले वस्तू वगैरे. अशी मोठी, बरीच मोठी रूम आहे ही पण. असू द्या. तर कसं वाटलं नवीन हॉटेल घेतलेलं नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळे, उद्यापासून चालू आहे, उद्या रविवार आहे, तर उद्यापासून चालू केलं आहे. काय म्हणतो, कसं वाटतंय हॉटेल?
एकच नंबर हॉटेल खरं तेच यावंच लागतंय.
यावाच. हां,
नवीन हॉटेल झालेला.
नवीन हॉटेल झालंय. असू द्या, चला बघा, करा लाईक, कमेंट, शेअर. असू दे बघा.